ओके. अ, खूप लोकांना सकाळी उठल्या उठल्या अगदी एक लिटर वगैरे पाणी अ, प्यायची सवय असते.
<clears throat>
तर ते योग्य आहे का? म्हणजे एका वेळेला एक लिटर पाणी प्यायलं तर किडनीजवरती त्याचं प्रेशर येतं का? सकाळी सकाळी एक लिटर पाणी प्यायल्यानंतर टॉक्सिन्स जातात, त्याच्यासाठीच ॲक्चुअली ते पाणी प्यायला जातं. तर हे ह्यातलं खरं काय आहे?
हां, कसं आहे ना, की आता माझ्या टॉक्झिन्स किती आहेत हे मी विचार केला पाहिजे. मग कुठली टॉक्झिन्स या सकाळच्या पाण्याने जातात हे माहिती पाहिजे.
हं. हं.
त्यामुळे सगळ्यात महत्वाचा एक पहिला एक थंब रूल आपण जर म्हटलं तर तो असा आहे की आपण रात्रभर जेव्हा झोपलेलो असतो, आपल्या शरीरातलं मेटाबॉलिझम चालू असतं, काही वॉटर लॉसेस होत असतात, स्वेटिंग रात्री आपल्याला होत असतं थोडं थोडं का होईना, तर त्याच्यात एक वॉटर लॉसेस झालेले असतात. त्यामुळे सकाळी पहिलं उठलं की काहीतरी सॉलिड फूड खाण्यापेक्षा लिक्विड आणि पाणी हे सकाळी गेलं पाहिजे.
हं.
पण त्याच्यात पण अनेक थिअरी आहेत की तुम्ही तोंड न धुता पाणी प्या वगैरे, ते अगदी चुकीचं आहे.
हां. बरं.
सकाळी उठलं की चूळ भरूनच पाणी प्यायला पाहिजे, भले तुम्ही ब्रश करू नका, पण आधी चूळ भरा, तोंड स्वच्छ करा आणि मग कोमट पाणी प्या, ते सगळ्यात उत्तम.
बरं.
हे पहिलं एक थंब रूल की हे अशा पद्धतीनंच पाणी प्यायला पाहिजे. म्हणजे आपण असं विचार जर केला ना तर आपल्याकडे अशी रूढी म्हणून आली होती की पाणी पिताना गावाकडचे लोक कधीही पाणी घेतलं आणि घटाघटा पाणी प्यायला असं करत नाहीत. ते पाणी घेतलं की आधी त्याच्या दोन चुळा भरतात आणि मग पाणी पितात.
हां, बरोबर.
हा, तर ह्याचं कारणच ते आहे की त्यावेळेला आपण खूप वेळ जर पाणी प्यायलेलं नसेल तर शरीरामध्ये काही, तोंडामध्ये काही बॅक्टेरिया वगैरे तयार होत असतात, फंगसची ग्रोथ सुरू झालेली असते, कारण आपलं वॉर्म असतं तोंड.
बरोबर. हं. हं.
तर ते पहिलं चूळ भरून ते काढून टाकायचंय आणि मग पाणी प्यायचंय.
हं. हं.
हा एक दुसरा महत्वाचा रूल. आता पाणी खूप प्यायला पाहिजे. आता एक लिटर पाणी किंवा ते वॉटर थेरपी वगैरे पण अशा काही काही थेरपीज असतात, तर ते कुणाला उपयुक्त आहे?
हं. हं.
तर ज्याला खूप पित्ताची जळजळ होण्याचा त्रास आहे तर त्यांनी ते सकाळी उठल्यावर एक लिटर पाणी आणि काही काळापुरतं जर घेतलं तर त्याला निश्चित त्याचा उपयोग होतो. पण काही म्हणजे जेव्हा माझे सिमटम्स जातात आणि मी हेल्दी होते तर त्यावेळेला हे कमी करून कोमट पाण्याचा जो प्रयोग आहे सकाळचा उठल्यावर तो चालू केला पाहिजे.
हं. हं.
आणि झोपताना पाणी पिण्याची पण काहींना सवय असते किंवा रात्री उठल्यावर म्हणजे युरिनचा वगैरे कॉल येतो किंवा जाग येते तर ते आधी घटभर पाणी पिणार आणि मग युरिनला जाणार, तर तसं नाही करायचं.
हं. हं. बरं.
रात्री जाग आली किंवा दिवसभराच्या काळात सुद्धा जेव्हा युरिनचा कॉल आहे तर पहिला युरिनचा कॉल अटेंड करायचा.
हं.
कारण काय, आधी स्वच्छता मग भरणपोषण.
हो. बरोबर.
त्यामुळे ती स्वच्छता आधी.
हां.
युरिनचा रात्री सुद्धा उठावं लागत असेल तर जरूर तुम्ही रात्री युरिनचा कॉल अटेंड करा आणि मग येऊन तुम्ही बसून पाणी प्या.
हं.
आणि तो एक महत्वाचा मुद्दा की पाणी बसून प्यायला पाहिजे.
हं. करेक्ट. हां.
हा, कारण की शेवटी शरीराचा एक फ्लो आहे.
आपल्या शरीरात एकदम अचानक रक्त उसळलंय कुठेतरी, भरभर भरभर रक्त गेलंय असं होतं का? ते जेव्हा होतं तेव्हा आपण ते ॲबनॉर्मल म्हणतो.
बरोबर.
तसंच आहे की शरीरात येणारे घटक सुद्धा आहेत ते स्मूथली यायला पाहिजेत, एका पॅटर्न मध्ये यायला पाहिजेत, तर तुम्ही शरीराची हेल्थ चांगली टिकवणार आहात.
हं. हं. हं.
म्हणून पाणी सुद्धा आता बसून काय होतंय वगैरे, तर त्याच्यावर अनेक जण अनेक विचार करतील, पण ही सिंपल गोष्ट आहे की जर आपण उभं राहिलो तर जे काही घटक शरीरात जातील किंवा ते ग्रॅव्हिटेशनल फोर्सने जोरात जाणार आहे, त्याच्याऐवजी तुम्ही बसून प्या, डेफिनेटली तो फोर्स कमी होणार आहे आणि एक स्मूथली तुमच्या शरीरामध्ये पाणी जाणार आहे, मग आपोआपच ते चांगलं डायजेस्ट होणार आहे आणि तुमची हेल्थ टिकवणार आहे.
हं. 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 बरं.
त्यामुळे दुसरा एक महत्वाचा रूल म्हणजे बसून पाणी प्या. किती घाई असू दे, एक दोन मिनिटं टेका, पाण्याचे घोट पूर्ण पोटात जाऊ दे. नाही तर पुष्कळ लोक पाणी पितात, तोंडातच ठेवतात आणि उभं राहून गिळतात. <laughs> ते पण आधीपासून घोट तो पूर्ण करा आणि मग उठून तुम्ही तुमच्या ऍक्टिव्हिटी चालू करा.
हो, हो, बरोबर. बरोबर. अ, तुम्ही पाणी बसून पिण्याबद्दल अ, चं रिझन सांगितलं की का करायचं, पण मध्यंतरी असं बरेच त्याच्याबद्दल व्हिडिओज आणि आपल्याला अ, व्हॉट्सअप गुरुजी सांगत होते की अ, पाणी उभं राहून प्यायलं की गुडघ्यांवरती परिणाम होतो आणि गुडघे दुखायला लागतात वगैरे वगैरे. तर हे किती खरं आहे? म्हणजे पर्टिक्युलरली फक्त गुडघ्यांवरच परिणाम होतो का ओव्हरऑल ॲज you sed की ग्रॅव्हिटेशनल फोर्सनी म्हणजे अ, पटकन पाणी गेल्यामुळे ओव्हरऑल शरीरावरतीच परिणाम होऊ शकतो का फक्त गुडघ्यांवरतीच अ, होतो का नाही?
हा, गुडघे गुडघ्यांवर होतो एक त्यांनी ती थिअरी मांडलेली आहे.
हां.
आता ती प्रूव्ह झालेली नाही तोवर आपण त्याच्यावर विचार करण्याची गरज नाही. पण मुळात जे हेल्थला त्रासदायक आहे ते करायचंच नाहीये ना.
हं. बरोबर.
म्हणजे ह्या म्हणजे मी गाडी जोरात चालवली की माझा ऍक्सिडेंट होतो म्हणून मी गाडी जोरात चालवायची नाही, हे बरोबर नाहीये ना.
<chuckles> हं. हं.
गाडी जोरात चालवून सगळ्यांवरच ताण वाढणार आहे, प्रत्येक वेळेला काही ऍक्सिडेंट होणार नाहीये.
बरोबर. बरोबर.
पण लिमिट्स तुम्हाला दिली आहे, स्पीड लिमिट, त्याच्यात तुम्ही चालवा, रोड कंडिशन बघा आणि त्याप्रमाणे स्पीड ठेवा. हे जसं आपण एक सुसंगत विचार करतो, तो विचार ठेवला तर त्यातलं जर हे कळलं की उभं राहून पाणी पिण्याचं शरीराला हार्मफुल आहे, मग प्रत्येकाचा हार्म हा वेगवेगळ्या प्रकारात दिसणार आहे.
हं. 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 हं.
म्हणजे एखाद्याने थिअरी मांडली की गुडघे दुखतायत, तर नाही नाही माझे कुठे दुखतायत, अरे तुझं दुसरं काहीतरी बिघडणार आहे.
बरोबर. <chuckles> बरं.
पण त्यामुळे एक आपण जे हेल्थ वाईज योग्य आहे ते करूया आणि हेल्दी राहूया.
हं. बरोबर. अ, तुम्ही मगाशी अ, सकाळी कोमट पाणी पिण्याचा उल्लेख केला. बरेच लोकं सकाळी कोमट पाण्यामध्ये मध, लिंबू किंवा आल्याचा रस, आलं वगैरे घालून पितात. तर हे म्हणजे अगेन टॉक्सिन्स अ, शरीरातले जावेत म्हणून, तर हे करणं पण कितपत योग्य आहे रोज?
अ, रोज करणं हे तुम्हाला गरज असेल तर तुम्ही केलं पाहिजे.
हं.
म्हणजे से अ, तुमचं पोट साफ होत नाहीये किंवा कॉल उशिरा येतोय, तर मग अशा वेळेला असे काही स्टिम्युलंट देऊन अ, ही तुम्हाला एक टॉक्झिन्स क्लिअर करण्याचे हे एक वे असू शकतो.
हं.
पण ती शरीराला सवय होत नाहीये ना, ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं.
कारण जेव्हा ती सवय होते तेव्हा चांगले घटक शरीर ऍक्सेप्ट करतं आणि चुकीचे घटक किंवा जी शरीराला त्रासदायक गोष्टी आहेत त्या शरीरात कुठेतरी साठून राहायला लागतात आणि मग त्याचे दुष्परिणाम हे केव्हा तरी आपल्याला दिसतात.
हं.
त्यामुळे काही काळापुरतं हे करा, थांबा, शरीर काय म्हणतंय बघा. शरीर की नाही, एक समजा मी पंधरा दिवस लिंबू मध पाणी प्यायलं कोमट पाण्यात घालून, मला बरं वाटलं, मग एक आठ दिवस पिऊ नका, साधं कोमट पाणी प्या.
बरं.
आणि मग वाटलं की नाही शरीर छान रिॲक्ट करतंय आणि it is healthy, मग स्किप करा. मग परत कधी असं वाटलं की तो प्रॉब्लेम रिकरन्स होतोय तर डेफिनेटली परत तुम्ही प्या. आता पुष्कळांना मी म्हटलं तसं ना की सकाळी उठलं आणि गरम पाणी प्यायलं की मळमळतं.
हं.
मग त्यांचं काय असतं की ते याचा अर्थ असा असतो की रात्रभरामध्ये पोटामध्ये ऍसिड जास्त साठतंय किंवा लाळ जी आहे ती कफ वाढवणारी आहे आणि ती पोटात साठते म्हणून सकाळी हे मळमळतंय. मग त्या लोकांनी एखादं फ्लेवर्ड पाणी म्हणजे रात्री तमालपत्र पाण्यात भिजत घाला, सकाळी ते पाणी कोमट करून प्या, किंवा मग नुसता आल्याचा रस त्याच्यात एक अर्धा चमचा टाका, ते पाणी प्या. म्हणजे असं फ्लेवर्ड पाणी, इव्हन दालचिनी वगैरे हे सुद्धा रात्री भिजत घालून सकाळी ते पाणी पिणं खूप उपयोगी पडतं.
हं.
पण अगेन कुठली शरीराला सवय होऊ द्यायची नाही, तर सारखं ते चेंजिंग ठेवायचं की सात दिवस लिंबू पाणी प्यायलं, मग सात दिवस लिंबू मध पाणी प्यायलं, सात दिवस साधं कोमट पाणी प्यायलं, असं वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हं. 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 हं.
त्याच्यात आणखीन एक महत्वाचं होतं की आजकाल सगळ्या आहारातनं वगैरे ऍसिडिटी पण खूप करणारे घटक आपल्या शरीरात जात असतात.
हं. हं.
मग त्यांनी तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी हे अल्कलाईन होतं.
हं.
आता हे प्रयोगाने सिद्धही झालेलं आहे.
हं. हं.
सो त्यांनी अल्कलाईन पाणी प्यावं म्हणून ते तांब्याच्या भांड्यात ठेवून प्यावं. नंतर ज्यांचा एक्सपोजर खूप केमिकल्सची वगैरे आहे तर त्यांनी स्वतःची बॉडी प्युरिफाय ठेवावी लागते, म्हणजे नुसते डिटॉक्स नाही तर प्युरिफाय करावी लागते.
हं. हं.
मग अशा लोकांनी रात्री चांदीच्या भांड्यात पाणी ठेवा आणि सकाळी ते पाणी कोमट करून प्या, तेही खूप हेल्पफुल होतं.
हं. हं. हं.
आणि ऑब्व्हियसली तुम्ही तुमची हेल्थ चांगली टिकवण्यासाठी रोजचे डे टू डे लेवलला प्रयत्न ठेवत राहता.
बरोबर. आता तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घालून प्यायचा उल्लेख केला, तर हे पाणी सगळ्यांनाच सूट होतं काही का अशा काही पर्टिक्युलर कंडिशन्स असतात की ज्यांनी तांब्यामध्ये घातलेलं पाणी पिऊ नये?
अ, नाही, खरं हे कुणालाही चालू शकतं.
हां.
फक्त ते तांब्याचं भांड स्वच्छ आहे ना ही काळजी महत्वाची, कारण आतमध्ये थोडं जरी हिरवं झालेलं असेल तर ते टॉक्सिक होतं पाणी, त्यामुळे ते नाही घ्यायचंय मग.
हां. हं. बरोबर. हं, हं. बरोबर.